नमस्ते फ्रेंड्स, आज आपण इन्स्टंट असे बटाटा वेफर्स बनवतोय. बाहेरून पाच ते दहा रुपयांपर्यंत पॅकेट्समध्ये मिळणारे उपवासाचे वेफर्स घेऊन खाण्यापेक्षा आता घरीच पोटभर असे वेफर्स कसे बनवता येतील ते पाहूया. अतिशय कुरकुरीत आणि मस्त असे वेफर्स रेसिपी उपवास थाळीमध्ये एकदा तुम्हीही नक्कीच बनवा. त्याचबरोबर एकदा बनवून ठेवले तर हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. लहान मुलांच्याच काय तर सर्वांच्याच आवडीचे असे झटपट आणि इन्स्टंट असे बटाटा वेफर्सची रेसिपी जर का आवडली तर एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. कुरकुरीत असे बटाटा वेफर्स बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो म्हणजेच तीन मध्यम आकाराचे बटाटे असे घेतलेले आहेत. आता या बटाट्यांचे पिलरच्या मदतीने साल काढून घ्यायचे आहेत. त्याआधी हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याला जी काही माती वगैरे असते तर ती आतल्या बाजूने लागणार नाही, म्हणून इथे बटाटे आधी स्वच्छ धुवूनच घ्यावेत. आता पिलरच्या मदतीने इथे मी सर्वच बटाट्यांचे साल काढून घेते. साल काढून झाल्यावर मात्र बटाटे लगेचच पाण्यात घालावे, नाहीतर मग ते लालसर होतात. आता या संपूर्ण बटाट्यांचे आपल्याला वेफर्स पाडून घ्यायचे, तर त्यासाठी इथे मी वेफर्स बनवण्याची किसणी घेतलेली आहे. तर या किसणीला दोन बाजूने आपण किसू शकतो. एकतर ही झिगझॅगची जी दिसते आणि एक प्लेन अशी किसणी दिसते. तर प्लेन बाजूच्या याने मी हे बटाटे वेफर्स बनवून घेत आहे. तर तुम्हाला ज्या शेपमध्ये हे बटाटे वेफर्स बनवायचे आहेत, आडवे किंवा उभे, तर त्या शेपमध्ये बटाटे असे किसून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मोठे आणि लांबसटक असे हे बटाट्याचे वेफर्स मी बनवून घेतलेले आहेत. किसताना शक्यतो असे हे वेफर्स पाण्यामध्येच ठेवायचेत, म्हणजे ते लाल होणार नाहीत. अगदीच मस्त आणि लांबसडक असे मोठे आपले इथे वेफर्स बनवून तयार झालेले आहेत. त्यानंतर मोठं असं स्कार्फ घ्यायचं आहे किंवा नॅपकिन घ्यायचा आहे कॉटनचा आणि त्यावरती आपण जे किसलेले किंवा बटाटे वेफर्स बनवून घेतले होते ते संपूर्ण या स्कार्फवरती असे अंथरून घ्यायचे आहेत. हे संपूर्ण वेफर्स जे आपण बनवलेत तर ते अर्धा ते एक तास फॅनखाली सुकवून घ्यायचे किंवा मग तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या नॅपकिननी हे पुसून देखील घेऊ शकता. छान असे हे वेफर्स फॅनखाली सुकवून द्यायचे आहेत, नाहीतर मग लगेच ते नरम पडतात तेलामध्ये गेल्यावर. म्हणून शक्यतो इथे ही काळजी घ्यायची आहे आणि ही टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे की फॅनखाली पूर्णपणे आपल्याला हे वेफर्स जे आहेत ना ते अर्धा ते एक तास व्यवस्थित असे सुकवून घ्यायचे आणि त्यानंतरच इथे तळून घ्यायचे. आता इथे मी सर्वच वेफर्स असे पसरवून घेते जेणेकरून पटकन हे सुकले जातील. किसणीने वेफर्स पाडताना मात्र जितके तुम्हाला पातळ बनवता येतील तितकेच हे पातळ वेफर्स बनवून घ्यायचे. जाडसर जर का बनवले तर ते नरम पडू शकतील, म्हणून इथे ही काळजी घ्यायची आहे की वेफर्ससुद्धा पाडताना पातळसर असेच पाडून घ्यायचे. आता हे सर्वच वेफर्स मी एखाद्या कॉटनच्या स्कार्फनी पुसूनच घेते. अशा पद्धतीने बटाटा वेफर्स अगदी झटपट आणि इन्स्टंट असे बनले जातात. ज्या वेळेला आपण मुलांना बाहेरून पॅकेट्स विकत घेताना ते तेल कसं वापरतात किंवा किती दिवसाचे तळलेले आहेत तर हे माहीत नसतं. त्यामुळे आपण घरीच अशा पद्धतीने मुलांना अगदी आवडीने पोटभर असे हे वेफर्स देखील बनवून देऊ शकतो. वेफर्स सुकल्यानंतर जाड तळाची अशी कढई ठेवायची आहे गॅसवरती आणि मध्यम तेल गरम करून घेतल्यानंतर गॅस इथे फास्ट ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवर आपल्याला हे वेफर्स तळून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय मस्त असे वेफर्स आपले तळले देखील गेलेले आहेत. सेम पद्धतीने इथे मी सर्वच वेफर्स तळून घेते. या महाशिवरात्रीला असे हे वेफर्स थाळीमध्ये तुम्ही नक्कीच बनवा. अगदी पटकन म्हणजे पाच मिनिटाच्या आतच ही डिश इथे बनवून माझी संपलेली आहे. कारण घरभर सुगंध पसरल्यामुळे मुलांनी इतका हट्ट केला की मला फोटो काढायच्या अगोदरच किंवा व्हिडिओ काढायच्या अगोदरच मुलांनी वेफर्स संपून टाकले. त्यामुळे इथे मी डबल वेफर्स बनवले आणि पुन्हा तुमच्यासाठी ही शूट केलेलं आहे मी. कुरकुरीत आणि इन्स्टंट असे वेफर्स रेसिपी जर का आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत भेटूयाच. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.